अरे भाई एकदम झालं का भाई, खतरनाक आहे.
डोम कावळे बघ कसे चालतात.
पकड ते पकड.
काय नाही.
घे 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 आग घे चल.
आज मासा मी सोडलेला. मंडळी, पावसाळ्यात chadniche mase पकडण्याची धमाल मस्ती. विषय असा झालाय, पहिलाच मासा मी सुटलाय माझ्या हातातून. लय बेकार सीन झालाय, शिव्या घालतात सगळे. सो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, एंड टू एंड बघा. पद्धतशीरमध्ये भरपूर मासे पकडायचे आहेत आपल्याला. पहिला मासा मी दान केला, बोललो दान करूया भाई, त्याचं जीवन. मी एक तर व्हेजिटेरियन आहे, मेन गोष्ट ती आहे. पण पकडायची धमाल मस्ती जी असते ना, ती ह्या तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. So start.
पकडताय मासे लागले की आपण फक्त स्किप करूया. लगेच भेटणार ना त्यामध्ये याच्यामध्ये. आहे का भेटला? बास भाई, बाबा दाखव बाबा, कडक आहे भाई. दाखव दाखव भाई, एकदम झालं का भाई, खतरनाक आहे. आहे काय आहे काय हाय मी पकड ते पकड. भेटत भेटत ना मासे. हे घे हे घे हे घे टाक पिशवी टाक. काय रे चल या.
ए हळू
घे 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 आग घे चल.
जा.
आहे मासा आहे मासा आहे, चला भाऊ तू तू जाऊ नको.
<laughs>
हा
ए थांब थांब, पकडणार नाही पकडणार नाही, जाऊ जाऊ.
हा
हा मेला. घे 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 घे.
हे घे, हे घे, तू घे, टाकायचा तू. पिशवी आलेली.
आता बांधण्याची बघू नको.
चला पुढे मग.
पहिले लांग लावायचे.
या घे रे मासा घे. घे चल घे, ह्याच्यावर घे.
काय भेटते ना.
तुझ्याकडे इकडे लावल्यास त्या. होय.
मित्रांनो, फायनली आपली कोकण निसर्गरम्य कोकण ट्रिप संपलेली आहे आणि आता घरी जाऊन जेवायचं आणि बॅगा बिगा पॅक करून पद्धतशीरमध्ये निघायचं. Tata, bye bye, love you. Like करा, शेअर करा आणि भावाला आपल्या खूप सपोर्ट करा.
सबस्क्राईब करा.
अनबॉक्सिंग, मासे अनबॉक्सिंग.
एक मोठा मासा होता, एवढा मोठा होता.
केवढा होता माहिती आहे काय? एकान सोडला आता काय बोलणार त्याला.
धबधर पाय किती आहे पाणी.
जमा कर, जमा कर.
चला आता जेवायला बसा.
चला, वाजले बघा किती, जेवायला बसा आता. तडपडतोय बिचारा. चलो चलो चलो. हे काय तेव्हा चला. आज माझा मी सोडली.